युनिट ट्वेंटी फोर न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा युनिट ट्वेंटी फोर न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या खूप आनंदाचं वातावरण आहे चार दिवस झाले मी फिरते आहे खूप चांगला लोकांच्या प्राथमिक गरजा पूर्ण करण्याची अशी इच्छा दौंडकर माझ्या पुढे मांडत आहे मग मी ती तुम्ही सगळ्यांनी दोन तारखेला मला निवडून द्यावं अशी मी विनंती करते आणि मग त्या सगळ्या गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी मी घेते काय सांगाल दौंड नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन डिसेंबर रोजी संपन्न होत आहे त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना युतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुमारी दुर्गा जगदाळे आणि पंचवीस नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडलेले आहेत तसेच एक जागा शिवसेनेला आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे तर ही युती दौंड शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहे आणि अशी अपेक्षा आहे की दोन शहरातील सर्व नागरिक या युतीला असा प्रतिसाद देतील आज आम्ही प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार श्री इंद्रजीत जगदाळे व सौ शिंदे यांचा प्रचाराचा नारळ आज आम्ही या ठिकाणी वाढून सुरुवात केलेली आहे एकंदरीतच शहरातलं वातावरण अतिशय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी आणि एका परिवर्तनाच्या लाटेवर स्वार आहे असं दिसून येत आहे अजेंडा पक्षाचा अजेंडा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गेले अनेक वर्ष दोन आणि तालुक्यामध्ये काम करत आहे हे काम करत असताना नगरपालिकेत एक गोष्ट जाणून आलेली की लोकांना प्राथमिक गरजा आजपर्यंत नगरपालिका पुरवू शकली नाही पाच वर्ष ना सगळ्या नगरसेवकांचं त्या ठिकाणी राज्य होतं चार जे गेली चार वर्ष झालं प्रशासक आहेत नगरपालिकेची परिस्थिती चांगली आहे परंतु करून घेणारे लोक नाहीयेत तर मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या पुरवणं हे आमचं प्राथमिकता असेल